स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. गुजरात इथल्या अहमदाबाद इथं दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी टेक ऑफ केल्यानंतर काही सेकंदातच एअर इंडियाचं विमान कोसळलं. विमानामध्ये काही बिघाड झाल्यानं विमान तिथंच कोसळलं. यामध्ये 242 प्रवाशांचा मृत्यू झालाय. तर गुजरात इथल्या एका रुग्णालयावर हे विमान कोसळलंय. त्या रुग्णालयातील राहणारे काही डॉक्टरही जखमी झाले आहेत. ही घटना दुपारी 1:30च्या सुमाराला घडली. याची माहिती मिळताच घटनास्थळी बचाव कार्यही सुरू करण्यात आलं. तोपर्यंत 242 प्रवासी आणि त्यातील 2 पायलट यांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळं संपूर्ण भारत देशावर शोककळा पसरली आहे. एवढी मोठी दुर्घटना पहिल्यांदाच घडली आहे. विमानात बिघाड झाल्यानंतर वैमानिकानं धोक्याची घंटा सांगितली होती. घटनास्थळी बचाव कार्यासाठी गुजरातमधील सामाजिक संस्था, Indian army, fire brigade team मोठ्या प्रमाणात दाखल झाल्या होत्या. विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका मोठा होता की त्याचे आवाज 15 ते 20 किलोमीटरपर्यंत ऐकू आले. घटनास्थळी राजकीय नेत्यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.